दुःख दिन दुबळ्याच तिला बळ आलं या हाती.
जय भीम मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं आपला यूट्यूब चॅनल bhimsainik amarवरती स्वागत आहे. तर आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा नवीन व्हिडिओ एडिटिंग शिकणार आहोत मित्रांनो. त्यासाठी सर्वात आधी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन शेक इफेक्ट आणि बीटमार्क प्रोजेक्टच्या लिंकवरती क्लिक करून ते प्रोजेक्ट तुम्हाला आपल्या alight motion ॲप्लिकेशनमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे. alight motion application import केल्यानंतर तर ते प्रोजेक्ट तुम्हाला इथे शो व्हायला सुरू होऊन जातील मित्रांनो. तर शो झाल्यानंतर तुम्हाला खाली दिलेल्या प्रोजेक्टच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. खाली दिलेल्या या प्रोजेक्टच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे बीटमार्क आणि शेक दिसून जातील मित्रांनो. तर सर्वात तुम्हाला बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचे. ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस दिसेल मित्रांनो. हे तुम्हाला सॉन्ग दिसून जाईल मित्रांनो. तुम्हाला फक्त लिरिक्स आणि व्हिडिओ ॲड करून, लिरिक्स, व्हिडिओ आणि फोटोज ॲड करून तुम्हाला व्हिडिओ तयार करायचा असतो मित्रांनो. तर सर्वात आधी असं आल्यानंतर तुम्हाला प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून मीडियामध्ये जाऊन हा व्हिडिओ आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ ॲड करायचा आणि व्हिडिओ असाच राहू द्यायचा आहे मित्रांनो. आणि जो पहिला लाल डॉट आहे मित्रांनो, बीट आहे मित्रांनो, 1.12पर्यंत इथपर्यंत यायचं आहे मित्रांनो. आल्यानंतर आपल्याला थोडं बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर शेक इफेक्टमध्ये जाऊन आपल्याला ही लेअर कॉपी करून घ्यायची. त्यासाठी या लेअरवरती क्लिक करून या चिन्हावरती क्लिक करून कॉपी लेअर करून घ्यायची मित्रांनो. कॉपी लेअर केल्यानंतर बीटमार्कमध्ये जाऊन पुढच्या बीटपर्यंत जाऊन या चिन्हावरती क्लिक करून ती लेअर इथे सिम्पली पेस्ट करून द्यायची. पेस्ट केल्यानंतर ती अशा प्रकारे दिसून जाईल मित्रांनो. अशा प्रकारे दिसल्यानंतर आपल्याला पुढचं वाक्य ऐकून घ्यायचं आहे मित्रांनो. तर पुढचं वाक्य आपण ऐकून घेऊया.
भीमाच्या हातीत.
पुढचं वाक्य ऐकल्यानंतर आता सिम्पली आपल्याला या बीटपर्यंत येऊन या लेअरवरती क्लिक करून ती लेअर इथे पुन्हा पेस्ट करून द्यायची आणि फक्त एडिट करून घ्यायची. तर ती लेअर आपण ऐकलेलं आहे मित्रांनो. ते एडिट टेक्स्टमध्ये जाऊन आपल्याला इथे ती लेअर ॲड करून ते वाक्य लिहून घ्यायचे. अशा प्रकारे लिहिल्यानंतर आपल्याला बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून पुढच्या बीटपर्यंत जाऊन बाकीचा भाग कट करून द्यायचा आहे. सिम्पली असंच राहू द्यायचं मित्रांनो. आणि सेम प्रोसेस आपल्याला पुढं पण करायचं, पुढचं वाक्य ऐकून घ्यायचं.
या जातीला, या जातीला.
पुढचं वाक्य ऐकल्यानंतर पुन्हा या लेअरवरती क्लिक करून ती लेअर पेस्ट करून इथे आपण ती एडिट करून घेऊया. ते वाक्य आपण इथे लिहून घेऊया.
असं सिम्पली आपल्याला शेवटपर्यंत पूर्ण प्रोसेस करायची आणि पुढच्या बीटपर्यंत जाऊन बाकीचा भाग जर वाढवा असेल मित्रांनो तो कट करण्यासाठी आपल्याला सिम्पली या घड्याळाच्या ऑप्शनवरती क्लिक करून बाकीचा भाग कट करून घ्यायचा आहे आणि पुन्हा पुढचं वाक्य ऐकून घ्यायचं आहे.
आलं या हत्तीत.
पुढचं वाक्य ऐकल्यानंतर पुन्हा तीच प्रोसेस फॉलो करायची मित्रांनो. लेअर पेस्ट करून ती लेअर एडिट करून आपल्याला ते लिहून घ्यायचं आहे मित्रांनो, जे वाक्य होतं ते. असं तुम्हाला शेवटपर्यंत करत जायचं आहे. मी फास्टली शेवटपर्यंत करून घेतो मित्रांनो. अशा प्रकारे बाकीचा भाग जर वाढवा असेल मित्रांनो सिम्पली घड्याळाच्या ऑप्शनवरती क्लिक करून बाकीचा भाग कट करत चालायचं आहे. अशा प्रकारे शेवटपर्यंत सर्व लिरिक्स ॲड करून घ्यायचं आहे. मी फास्टली ॲड करून घेतो, तुम्हाला अशाच प्रकारे प्रोसेस फॉलो करून घ्यायची मित्रांनो. तर अशा प्रकारे मी शेवटपर्यंत सर्व लिरिक्स ॲड करून घेतले आहे व इफेक्ट ऑलरेडी होतेच, तर इफेक्ट ॲड होऊन गेलेला आहे मित्रांनो. तर जो आपला लिरिक्स आहे मित्रांनो तो अशा प्रकारे दिसत आहे. तो आपल्याला पूर्ण हायलाईट करण्यासाठी आपल्याला पहिल्या बीटपर्यंत येऊन प्लसमध्ये जाऊन एक रेक्टँगल सिलेक्ट करून घ्यायचं आहे. रेक्टँगल सिलेक्ट केल्यानंतर 3 डॉटवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया करून घ्यायचं आहे. त्यानंतर कलरमध्ये जाऊन या चिन्हावरती क्लिक करून घ्यायचे आणि या 2 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचे आहे. आणि जो सफेद भाग आहे मित्रांनो हा सेंटरला घेऊन, हा ब्लॅक भाग आहे मित्रांनो तो सेंटरला घेऊन हा सफेद भाग अशा प्रकारे थोडं मोठा करून घ्यायचा आहे. त्यानंतर या भागावर क्लिक करून या चिन्हावरती क्लिक करून याला पूर्ण ट्रान्समिट करून घ्यायचे अशा प्रकारे. अशा प्रकारे केल्यानंतर आपल्याला सिम्पली हा भाग लिरिक्सच्या खाली घेऊन यायचा आहे, शेवटच्या लिरिक्सच्या खाली एक्झॅक्ट अशा प्रकारे घेऊन यायचे मित्रांनो. घेतल्यानंतर आपल्याला याच्यावरती क्लिक करून याला शेवटपर्यंत पूर्ण फिल करून घ्यायचे. आता बघा आपले लिरिक्स जे आहेत मित्रांनो ते अशा प्रकारे ठळक दिसतील मित्रांनो. तर आपल्याला असं शेवटपर्यंत पूर्ण फिल करून घ्यायचे. जेथे आपला व्हिडिओ हा एंड होतोय मित्रांनो तेथे आपल्याला आता नवीन फोटो ॲड करून घ्यायचा आहे. तर इथे आल्यानंतर 6.5 वरती आल्यानंतर प्लसमध्ये जाऊन मीडियामध्ये जाऊन आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एक फोटो ॲड करून घ्यायचा आहे. तुमच्याजवळ असेल तो तुम्ही ॲड करू शकता किंवा हा फोटो ॲड करून घ्या. मी हा फोटो टेलिग्राम चॅनलवरती दिलेला आहे, तिथून तुम्हाला सिम्पली डाउनलोड करून घ्यायचं आहे. तर या 3 डॉटवरती क्लिक करून याला फिल कंपोजिशन एरिया करून घ्यायचं. फिल कंपोजिशन एरिया केल्यानंतर मग ट्रान्सफरमध्ये जाऊन अशा प्रकारे सेंटरला घेऊन घ्यायचे मित्रांनो. घेतल्यानंतर आता पुन्हा बॅक येऊन आपल्याला हा फोटो पण लिरिक्सच्या खाली घेऊन यायचा आहे मित्रांनो. सर्व जे फोटो आहेत मित्रांनो ते आपल्याला लिरिक्सच्या खालीच आले पाहिजे अशा प्रकारे. तिथपर्यंत आल्यानंतर फोटोपर्यंत आल्यानंतर आपल्याला इथे अजून एक फोटो ॲड करून घ्यायचे. प्लसमध्ये जाऊन मीडियामध्ये जाऊन हा फोटो ॲड करून घ्यायचे. हा फोटो सिम्पली आपल्याला मूव ट्रान्सफरमध्ये जाऊन अशा प्रकारे खाली घेऊन घ्यायचे मित्रांनो.
अशा प्रकारे खाली घेतल्यानंतर मित्रांनो आपल्याला पुन्हा बॅक येऊन प्लसमध्ये जाऊन एक रेक्टँगल सिलेक्ट करून घ्यायचं आहे. रेक्टँगल सिलेक्ट केल्यानंतर 3 डॉटवरती क्लिक करून फिट कंपोजिशन एरिया करून घ्यायचं आहे. फिट कंपोजिशन एरिया करून मूव ट्रान्सफरमध्ये जाऊन याला आपण या फोटोवरती घेऊन यायचं मित्रांनो. फोटोवरती घेऊन आल्यानंतर आपल्याला याची साईज थोडी छोटी करायची. त्यासाठी या चिन्हावरती क्लिक करून अशा प्रकारे आपण याची साईज थोडी छोटी करून घेऊया. अशा प्रकारे जो फोटो पूर्णपणे हाईड होऊन जाईल. त्यानंतर बॅक येऊन एडिट शेपमध्ये जाऊन आपल्याला याला थोडंसं अशा प्रकारे पूर्णपणे फोटो ब्लाइंड करून द्यायचं आहे मित्रांनो. केल्यानंतर बॅक यायचं आहे मित्रांनो. बॅक आल्यानंतर या रेक्टँगलवर सिलेक्ट करून याला शेवटपर्यंत पूर्ण फिल करून घ्यायचं आहे आणि फोटोला पण क्लिक करून शेवटपर्यंत पूर्ण फिल करून घ्यायचं आहे. असं केल्यानंतर आता आपल्याला या दोन्ही फोटो आणि रेक्टँगल सिलेक्ट करून या 2 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून द्यायचं आहे. असं करून आपला जो फोटो आहे असा दिसून जाईल मित्रांनो. त्यानंतर ग्रुप अँड मास्कमध्ये जाऊन इफेक्टमध्ये जाऊन, नाही सॉरी मित्रांनो, या ग्रुपवरती क्लिक करून एडिट ग्रुपमध्ये जाऊन आपल्याला या रेक्टँगल सिलेक्ट करून घ्यायचं आहे. रेक्टँगल सिलेक्ट केल्यानंतर इफेक्टमध्ये जाऊन ॲड इफेक्टमध्ये जाऊन सिम्पली आपल्याला YB effect search करून घ्यायचं आहे. त्यासाठी सर्च बारमध्ये जाऊन WIP असं नाव सर्च करून घ्यायचं आहे. केल्यानंतर पहिलाच इफेक्ट दिसून जाईल मित्रांनो. तो सिलेक्ट करून स्टँडर्ड सेटिंगवरती क्लिक करून द्यायचे मित्रांनो. स्टँडर्ड सेटिंगवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला आता असं अशा प्रकारे दिसून जाईल मित्रांनो. तो स्टार्ट जो पॉईंट आहे तो आपण अशा प्रकारे 9 करून घ्यायचा आहे मित्रांनो. केल्यानंतर एंडचा जो आहे मित्रांनो तो सिम्पली आपल्याला असा असू द्यायचा आहे 102 किंवा आहे तसाच असू द्या मित्रांनो. त्यानंतर अँगल जो आहे तो अशा प्रकारे आपल्याला पूर्णपणे 90 अंश करून घ्यायचा आहे आणि फेदर आपल्याला अशा प्रकारे 8.9 किंवा 9.3 असं करून घ्यायचं आहे. केल्यानंतर आता आपल्याला पूर्णपणे बॅक येऊन जायचं आहे मित्रांनो. तर बघा आपला फोटो असा दिसतोय मित्रांनो. असं दिसल्यानंतर आपल्याला पुन्हा एडिट ग्रुपमध्ये जाऊन आपल्याला सिम्पली जो हा रेक्टँगल आहे हा रेक्टँगल कॉपी करून घ्यायचा आहे. रेक्टँगलवरती क्लिक करून या चिन्हावरती क्लिक करून कॉपी लेअर म्हणून घ्यायचे मित्रांनो. कॉपी लेअर केल्यानंतर बॅक यायचे, सॉरी मित्रांनो कॉपी लेअर झाले नाही, त्याच्यामुळे पुन्हा एकदा रेक्टँगलवर क्लिक करून या चिन्हावरती क्लिक करून डुप्लिकेट लेअर करून घ्यायची. डुप्लिकेट लेअर केल्यानंतर आपल्याला जी लेअर आहे डुप्लिकेट याच्यावरती क्लिक करून मोहन ट्रान्सफरमध्ये जाऊन या चिन्हावरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि त्याला अशा प्रकारे आपल्याला 90 अंश वळून घ्यायचे मित्रांनो. वळवल्यानंतर आता आपल्याला सिम्पली परत हीच प्रोसेस फॉलो करायची. त्यासाठी पुन्हा रेक्टँगल 2 सिलेक्ट करून या चिन्हावरती क्लिक करून डुप्लिकेट लेअर करून घ्यायची. पुन्हा 2 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून मोहन ट्रान्सफरमध्ये जाऊन ही लेअर पण आपल्याला अशा प्रकारे आता आपल्याला ही लेअर आपल्याला पूर्णपणे किती तर 180 अंश फिरवून घ्यायची मित्रांनो. फिरवल्यानंतर मोन ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन याला आपण अशा प्रकारे वरती करून घ्यायची. सेम प्रोसेस आपल्याला पुन्हा फॉलो करायची मित्रांनो. रेक्टँगल टू सिलेक्ट करून या लेअरवरती क्लिक करून डुप्लिकेट लेअर करून घ्यायची. डुप्लिकेट लेअर केल्यानंतर पुन्हा या लेअरवरती क्लिक करून मोन ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन याला पूर्णपणे आता आपण याला 270 अंश क्रॉस करून घेऊया. अशा प्रकारे आपला फोटो तयार होऊन जाईल मित्रांनो. आता आपल्याला तुम्हाला सिम्पली जो हा फोटो आहे मित्रांनो हा लेअरच्या खाली असण्याची खात्री करून घ्यायची. हा ग्रुप आपल्या लेअरच्या खाली घेऊन यायचा आहे. घेऊन आल्यानंतर या ग्रुपवरती क्लिक करून याला शेवटपर्यंत पूर्ण फिल करून घ्यायचे मित्रांनो. आणि फोटोला पण खालच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या फोटोला शेवटपर्यंत पूर्ण फिल करून घ्यायचे. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या फोटोवरती क्लिक करून सुरुवातीला येऊन इफेक्टमध्ये जाऊन ॲड इफेक्टमध्ये जाऊन सिम्पल स्टार फील्ड हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे मित्रांनो. मी ऑलरेडी सर्च केला होता, वरती तुम्ही सर्च करू शकता. सिम्पली याच्यावरती क्लिक करून या 2 नंबरच्या वायच्या ऑप्शनवरती क्लिक करून मित्रांनो इथे प्लस करून घ्यायचे. प्लस केल्यानंतर आपल्याला या फोटोच्या शेवटीला यायचं, येऊन पुन्हा प्लसमध्ये जाऊन याला आपण अशा प्रकारे 200 किंवा 300 करून घ्यायचे मित्रांनो. मी 300 करून ठेवतो, तुम्हालाही 300 करून घ्यायचे. केल्यानंतर आपला जो इफेक्ट आहे तो असा दिसून जाईल मित्रांनो. अशा प्रकारे आपलं जे लिरिक्स वगैरे सर्व काही सिम्पली ॲड होऊन गेलेले आहे मित्रांनो, ॲड होऊन गेलेले मित्रांनो. त्यानंतर सुरुवातीला येऊन प्लसमध्ये जाऊन तुम्हाला तुमच्या चॅनलचं केवळ पेजचं नाव लिहून घ्यायचं आहे मित्रांनो. अशा प्रकारे मी इथे लिहून घेतोय, तुम्हालाही लिहून घ्यायचं आहे. लिहून तुम्ही कलर आवडेल तो निवडून घेऊन घ्यायचा आहे मित्रांनो. आणि याला मोन ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन असे सेंटरला घेऊन अशा प्रकारे घेऊन यायचे आणि शेवटपर्यंत पूर्ण फिल करून घ्यायचे मित्रांनो, जेणेकरून आपला लोगो ॲड होऊन जाईल. लोगो ॲड झाल्यानंतर आपला व्हिडिओ तयार होऊन जाईल मित्रांनो. व्हिडिओ तयार झाल्यानंतर या चिन्हावरती क्लिक करून घ्यायचे मित्रांनो. क्लिक केल्यानंतर एक्सपोर्टवरती क्लिक करून घ्यायचे मित्रांनो. जे खाली दिलेलं बटन आहे याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपला व्हिडिओ एक्सपोर्ट होऊन जाईल मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा मित्रांनो. आणि काही क्वेरी असेल तुम्हाला व्हिडिओ रिलेटेड तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.